नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणीवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत नऊ वाजलेत, तर आपण आता चाललो आहोत नदीवर. तर बघू शकता वातावरण पण ढगाळ वातावरण आहे, ऊन पण आहे आणि पाऊस पण उठतो आहे. आजूबाजूचा परिसर पण बघू शकता. आपल्यासोबत आहे प्रणय आणि तनुष आणि आपले दोन फलटण, आपले डॉग्स. तर घरात कंटाळा आला तर बोला जाऊयात जरा फील घ्यायला. आणि फणसाचे वगैरे झाडं आहेत बघा, आंबा आहे ते, गवत वगैरे पण छान झाले. आणि इकडे भात शेती केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे खूप काढल्या फाट्याने ते इकडे भात शेती केलेली आहे. आणि भात वगैरे पण आलेत, पण खूप छोटीशी आहेत अजून. तेवढा पाऊस वगैरे पण नाही, येऊन जाऊन पाऊस आहे. तर चला तर मग जाऊयात आपण. चला तर मित्रांनो आपण जाऊया नदीवर, जाऊन येऊयात. पाऊस वगैरे उठलाय सकाळच.
हो, एक आली आणि एक दोन ना आले प्रॉपर.
हां, दोनच येणार आपल्यासोबत.
तीन आहे.
पाऊस नाही नाही ना,
अंदाजे तरी येईल.
अंदाजे येईल नाही रे, येईल की नाही येईल ते पाहिजे आपल्याला.
मी प्रॉपर नाही सांगू शकत पण,
का बरं तू नाही सांगू शकत?
कारण की मी हवामान खात्यात नाही.
हवामान खात्याचा विषयच नाही. तर आपण इथून सरळ जायचं आहे. आता हे पाणी झालं वाहत आहे, फाय फुटल्यामुळे पाण्याची काही टंचाई नाही, अनलिमिटेड पाणी आहे. आंब्यांना आंबा पण नाही ना. या अशी नदीकडे वाट गेले, आपल्याला नदीवर जायचं आहे. नदीवर कशासाठी जातोय आपण तनुष?
मासे पकडायला.
हा, मासे पकडायला चाललो. किती भेटणार मासे?
अनलिमिटेड.
अनलिमिटेड मासे माहीत नाही मित्रांनो, पण अनलिमिटेड भेटणार आहे असं बोलतोय तनुष. तर बघूया आपण किती आपल्याला मासे भेटत आहेत. आणि कोवळं ऊन पण छान पडले.
आणि ह्या ना आता काजूंचे वगैरे बघा इथे झाडं आहेत, त्या काजूंच्या झाडाखाली ना काजूंच्या बिया वगैरे पण पडलेल्या आहेत, त्या पण आपण बघूया आपल्याला खायला मिळत आहेत काय. ह्याच्या खाली बघ आहे काय? नाही नाही, हात नको घालू डायरेक्टली.
हे बघ याच्यात आहे.
ती नाही रे बी.
मग
चला तर मित्रांनो आपण नदीवर जाऊया. नदीकडे वाट गेले आपल्या. तिथे आपण कपडे वगैरे धुण्यासाठी किंवा पाणी बिणी भरण्यासाठी पूर्वी यूज करायचो ते, आता कोण जात नाही. आता प्रत्येकाच्या घरी नळ आल्यामुळे जास्त कोण नदी वगैरे मोस्टली जर आले तर मे महिन्यानंतरच येतात कपडे वगैरे धुण्याकरिता, अदरवाईज तर कोण येत नाही. तरी वाट इकडे कळमं वगैरे आहेत. आणि असा आपल्या गावाकडे रस्ता गेला आहे. आपल्यासोबत आपले दोन डॉग्स आहेत आणि आम्ही तिघे जण. तर असं सीधा वाटण सरळ जायचं आपल्याला. चला तर आपण थेट भेटूया आपण नदीवर. तर मित्रांनो आपण आता नदीजवळ आलो आहोत. तर इथं ना काजूची झाडं आहेत, पण इथं काजू खाली काही बिया वगैरे पण नाही सापडत, बघू शकता. ते काजूला बिया आहे रे. आपल्याला बिया अशा बाहेर आलेल्या पाहिजे, हाय दिसत पण नाही असं. पाण्याचा तुम्हाला आवाज देखील येत असेल मित्रांनो. हे बघ इथं आहे तनुष, हे बघ हिला बी आहे. ए तीन आहे रे प्रणय, तुझ्या पायाजवळ आहे बाई बाई बघ. अलगद काढ, काजू नको तू फक्त बी काढ. तर बघू शकता हे आपल्याला बी खायचे आहे काजूची. काजूला राहू दे तसंच, मग ते तो जगणार. हां तुम्ही अर्धी घ्या, मला अर्धी द्या. तर आम्ही बी वाटून खातोय, छान लागते बी, चवदार अशी लागते. बघू शकता इथून नदी आहे जिथे आपण पावसाळी खेकडे वगैरे पकडण्यासाठी येतो. तर तिथे आपल्याला मासे पकडायचे, मासे हात काय पहिले बघूया आपण. काल तर होते मासे, आज पाणी वाढले, मासे दिसत आहेत की नाही ते पण नाही माहीत. तर मित्रांनो हे ना हे आपल्याला ह्याच्यामध्ये मासे पकडायचे आहेत आणि ते आपण मासे कसे पकडणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. एक आधुनिक पद्धत, जसे मांस टाकल्या जाते झाडाच्या पानाने, पालाचे किंवा मुलकुंडीचे, ते चेचून त्याच्या ह्याच्याने आपण ते मासे पकडणार आहे. ते आपण ह्यांना सांगतोय चेचायला. हे बघा, हा पाला वगैरे काढलाय. झाडाचं नाव आपल्याला एवढं काय माहीत नाही, पण ह्या पाला चेचून वगैरे टाकलात ना की ह्याच्यात मासे वगैरे बाहेर येतात, मरत वगैरे नाही पण बाहेर येतात, असे उलटे वगैरे होतात. नंतर पाच मिनिटांनी पुन्हा जिवंत होतात. तर बघूया आपल्याला भेटतात की नाही. आणि पाणी वगैरे पण खूप थंड आहे. मोस्टली थंड पाण्याला एवढं काय असर होत नाही, गरम पाण्याला असर होतो त्याचा. तर आपल्याला बघूया ते सापडतायत ते. इकडे कामाला लागलेत. चेचा रे, पण डोल्या बिला असं जाणणार असं नको हे करू, नॉर्मल हे करा, आरामात करा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मासे पकडायचे आहेत. बघूया, मासे तर आहेत मळी मासे, चढणीचे मासे बोलतो आपण. ह्याच्यामध्ये बारीक वगैरे पण आहेत मासे. आणि ही आपली नदी आहे जिथे आपण पिण्याचे पाणी यूज आपल्या गावाला पोचलं आहे. पण आता पाऊस नसल्यामुळे ना सर्व पाणी आटळलं आहे. तर हे मासे वगैरे पण कसे असे मासे आहेत हे की ते मासे वर चढलेले आणि पाणी आटल्यामुळे जे मासे खाली आले तिथे अडकून बसले, ते आपल्याला आता पकड. मित्रांनो, आपल्या हातामध्ये आता पाळला आहे, तर आपण आता चोळूया. तर बघू शकता तुम्ही कसे मासे बाहेर येतील ते. बघू शकता, हे असं आपल्याला पाला हे करायचं आहे. पाणी पण खूप गार आहे. बघूया मासे येतात की नाहीत, सांगू शकत नाही, तरी बघूयात आपण. तर आपण हे चोळून घेवा घेऊयात, मग तुम्हाला दाखवतो मी. ह्याने इथं थांबवले, मासे बाहेर येतात काय बघण्याकरिता, तरी ते थांबलेत तोपर्यंत आपण पाला कुठं आहे. तर मित्रांनो बघू शकता साईज मस्त, एक नंबर साईज भेटले आपल्याला. बघा, या हवेत एक झाड आहे. हे हवा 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 आला. हा बघा, हा बघा केवढा झाड आहे मित्रांनो. हा बघा इकडे गेला करणार. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा केवढा. हे तो प्रणय बाई उड्या मारते. ते पिशवी घे तनुष, पिशवी घे.
हा
हे बघू शकता की कसली साईज भेट भेटले आपल्याला मळ्याचे मासे. इथं वरती पण आहे,
टाक टाक.
अंड्यांचा मासा आहे हा.
अरे मामा, त्या पालाच्या तिकडे आहेत खूप.
हा थांब ना, पकडू ना त्यांना आपण. आपल्याला वाटलं नव्हतं मित्रांनो ह्याचे नेतील मासे बाहेर, पण आले जाडजाडे. हे हा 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 एक हा एक बघू शकता.
हे बघ, हे बघ.
हा बघा ला, हा बघा हे एक आहे.
ए तिकडे मासा गेला तो काढलाच प्रणय बाहेर. प्रणय हा उचल ना पाण्यामध्ये बाहेर. तो झाडा इथं आला तर काय आला तनुष रे?
हा बघ इथे एक पाण्याच्या इथे आहे.
झाडा आहे
इथे पण आहेत पाल्याच्या इथे आहेत.
हा, तर ते नंतर नंतर बघू, नंतर बघूयात.
हा बघ, हा बघ, हा बघ, झाड झाड गेलं.
अरे हा हा पकड पकड पकडला.
हो हो अरे
अरे गेला. तर पकडणार की आपले एवढे खास नाही. हे बघा इथं पण आहे बघा, बाहेर उड्या मारतोय. दे तनुष, हा ये तिकडे बघताय त्या दग जिथे बिल आहे ना प्रणय, त्या बिलामध्ये दगडा हे कर. हे बघू शकताय बघा. पहिले जाडजाडे पकडून घेऊयात, नंतर बारीक पकडू आपण.
मला एक साथ दोन
ये ना,
आईला हा बघ मामा माझ्या हातात मोठा आहे.
हा बघा असे हे होतात पण असे मरत नाही. अरे पिशवीतनं बाहेर येतात तनुष.
अरे मी मी माझ्या हातात दोन्ही हातात मासे आहेत. हा एक मोठा आहे माझ्या हातात.
हे हे बघ बारीक आले.
अरे माझ्या हातात मोठा आहे.
हा पकड ना प्रणय, तिकडे आतमध्ये गेला, आले बाहेर
हा धर, हा धर, हा धर.
टाकायचं. बघू शकता आपल्याला मासे भेटलेत. हे चढणीचे मासे आहेत मित्रांनो, ते याच्यामध्ये येऊन अडकले. वरती मासे चढलेले होते पण ते पाणी कमी झाल्यामुळे कसे ते थांबून राहिले.
हट, हट.
साईज बघू शकता तुम्ही, बघा मोठी साईज आहे. आणि हे मासे ना लवकर बाहेर येतात, तर यांना ऑलरेडी ते हे असतात, कवट कवटा असल्यामुळे ना ह्यांना ल लवकर येऊन हे बारीक वगैरे मासे पण हे बघा इथे. आपल्याला वाटलं नव्हतं की एवढं सर्व हे होऊन जाईल, पण हे तर तनुष हा टाक, आपण बघू शकता बघा हे असे उलटे होतात.
बस सांगतोय तुला.
तुम्हाला असं वाटतं हे मरतील, पण हे मरत नाही मासे. बघा मुरा वगैरे पण आहेत, फिरतायत.
टाक.
एक नशा टाईप होते ना. धर
इथं खाली पण किती गेले.
हे बघ, हे बघू शकता जिवंत आहे बघा मोर, वाघासारखे पट्टे आहे त्याला. तुमच्याकडे काय होता कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. तनुष हा आपण घे. आणि ऑल टोटल आपल्याला किती भेटतात ते तुम्हाला मी दाखवीनच. पहिले पकडून घेऊयात मित्रांनो. हे बघा बारीक वगैरे खूप मासे आहेत, ते इकडे तिकडे फिरत आहेत. हे बघा ह्याच्यात
इथे पण येतात. हे बघ बारकी बारकी मोठी.
अर्ध्यात ना ह्या बिलातनं घुसले, त्याच्या मुलांना ते बाहेर नाही पडले ह्याच्यातले. तर आपल्याला हे बाहेर काढण्यासाठी नाही ते पाणी हलवावं लागेल, ह्याच्यातनं वगैरे गेलेत. प्रणय बारीक पण पकडा ते, आणि ह्यांना पकडायचं.
हे मरतात वाटतं.
हा नाही जिवंत आहे ते, मेलीत नाही ते, असे उलटे झालेत.
मरतात.
हे बघा इथे मरत नाही बघा, कोलबी वगैरे पण बाहेर आले कॉर्नरला. ते बघा असे वर चढले मासे.
बघूया ह्याच्यात आहेत का मासे. हात घालणं रिस्की आहे, तर आपण काठीने चेक करूया. पाळा वगैरे आहे ते. प्रणय ते किती गेले रे मोठे मोठे मासे?
हे
मोबाईल हातात पकडून ना व्हिडिओ करायला नाही जमत आहे. हे बघू शकता मोर. तर खूप कमी पाणी आहे इकडे. आणि तर आपल्या हातामध्ये पण हे बघू शकता मासे आहेत. इथे पण मासे अडकले ते बघा, जिवंत आहे ते. पाणी कमी असल्यामुळे लवकर हे झाले, इथे शक्यतो असे होत नाही एवढा. आपल्या हात मुठभर मासे भेटलेत आपल्याला. पकडले सर्वे?
इथं मोठा गेलेला ना, तो आला रिटर्न.
हा आला पकडला इथं नाही हा घे.
मोठा आहे.
अरे ते सर्वे प्रणयला मासे पकडायला लावलेत आणि आपल्याला मासे पकडून चाललेत. तर आपल्याला किती मासे भेटले ते तुम्हाला मी दाखवतो आता. ए चल तिकडं. हे बघू शकता एवढे मासे भेटलेत आपल्याला. मोठी साईज आहे मळ्याचे मासे, चढणीचे. हे बघू शकता सर्व जिवंत मासे ते. मोठे केशी किती भेटलेत तर असे खूप सारे मासे भेटले आपल्याला. पाणी अडून राहिले त्याचे मासे ते. ही साईज बघा केवढी साईज आहे, मोठी साईज आहे, पाच इंचाची आहे, आपण बघू शकता. तर फायनली आपले मासे पकडून झालेत. बघू शकता किती मासे भेटले आपल्याला. जाड जाडे मासे आहेत. आणि कुठे असे आहेत मासे ते हे दोघं जण पकडतायत.
तर मित्रांनो फायनली आपले मासे पकडून झालेत. मासे पण दाखवले तुम्हाला किती भेटलेत आणि कुठे असे वाहून वगैरे आलेले मासे आहेत ना ते खाली पकडतायत. आणि आता आम्ही घरी चाललोय. तरी खाली आहे ना मोठी नदी आहे, पाणी पण आहे पण कमी आहे पाणी. पावसाळ्याचं बोललात ना तिकडे असं वरतून पाणी जातं या पूर्ण कातलावरनं. या दगडी आहेत ना, दगडीपर्यंत पाणी येते, एवढं खूप सारं पाणी असतं इकडे. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. वातावरण पण बघू शकता, छान वाटतं इकडे. झाले ना, चला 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 तर मंडळी बाय बाय, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.